बातमी मध्य प्रदेशातून. मध्य प्रदेशातील एका खासगी बसला आग लागली आहे. जामनेरच्या पहूर येथे बसने पेट घेतलाय. पुण्यातून मध्य प्रदेशकडे जाताना बसला आग लागली आहे. जळगाव जिल्ह्यात जामनेर पहूर मार्गावर धावत्या खासगी ट्रॅव्हल बसला अचानक आग लागल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातून मध्य प्रदेशकडे जात असलेल्या मध्य प्रदेशातील एका खासगी बसची जामनेर पहूर रस्त्यावरून जात असताना त्यातून धूर निघत असल्याचं लक्षात येता चालकानं प्रसंगावधान राखत गाडी जागीच थांबवली. काही वेळातच बसला लागलेल्या आगीनं रौद्ररूप धारण केलं. मात्र बसमध्ये असलेले प्रवासी वेळीच उतरल्यानं अनर्थ टळला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले असले तरी मोठ्या प्रमाणात बस जळून खाक झाल्याचं दिसून येत आहे.